हॅलो.
हॅलो, हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
अम, हो, शेअर करायचं करू शकते आता?
हो, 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 हो. आता वेळच आहे ना आपली ताई?
हा हा.
हां. अ, कुठून बोलता, काय सांगायचंय?
अ, ठीक आहे. अ, नाही, पण तुमच्या जवळच राहते मी. मी नंतर तुम्हाला मेसेज करून सांगेल.
बरं, बरं. <chuckles> बरं, बरं. हां, हां.
ऍक्च्युली ताई, माझे मिस्टर ना खूप ड्रिंक करायचे.
अच्छा. हां.
म्हणजे लग्न झाल्यापासून खूपच, म्हणजे दिवसभर पण करायचे, ऑफिस नसलं की.
हां. अय्या!
हा, आणि आमचं लग्न पण झालंय ते स्वामी कृपेनेच झालंय.
हं, हं, हं. अरे बापरे! हां, हां, हां.
हा, म्हणजे मी पहिलंच पारायण केलं होतं स्वामींचं, स्वामी चरित्र सारामृताचं, तर तिसऱ्या दिवशी ते मला बघायला आले आणि सातव्या दिवशी लास्ट डे होता पारायणाचा, त्या दिवशी आमचं लग्न ठरलं.
हं. बापरे! <chuckles> अरे वाह!
<laughs> आणि म्हणजे पाहिजे होतं तसंच झालं.
अरे वाह, वाह, वाह!
म्हणजे जो मुलगा हवा होता तोच असं झालं आमचं, आणि त्यांनाही मीच हवी होती.
हं. अ, स्वामींची कृपा आहे बघा.
स्वामींची कृपा, खूप कृपा.
<chuckles> हं.
आणि मग आहे ना, लग्न झाल्यापासनं होते त्यांचे काही फॅमिली मॅटर होते आधीचे.
हं, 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 हं.
अ, तर मग घरामध्ये खूप प्रॉब्लेम होते.
हं, हं, हं.
त्यानंतर आहे ना, इतकं झालं की आम्ही चाळीमध्ये पण राहायला गेलो. मग ते खाली पडलेले पण असायचे, मग कोणी ना कोणी उचलून घेऊन यायचं.
बापरे! अरे, अरे, अरे!
बाकी त्यांचा काही त्रास नव्हता.
हं, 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 हं.
खूप छान स्वभाव, इतकंच की त्यांच्या हाताला यश नाही, अजून पण नाही.
हां, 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 हां.
सहा महिने नोकरी असते तर मग सहा महिने नसते, असा प्रॉब्लेम होता.
अच्छा, अच्छा. हं, हं.
तर मग मी भरपूर प्रयत्न केला, मग कोणी म्हणायचं त्यांना काही करणी आहे, हे आहे, ते आहे, पण त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही.
हं. हं, हं, हं.
पण मी तारक मंत्राचं तीर्थ देत होते त्यांना.
अरे वाह! हां, हां, हां.
असं रेग्युलर पण नाही दिलं ते, असं कधीतरी द्यायची.
जेव्हा जमेल तेव्हा. हं.
हा, आणि नंतर मग ना आता तीन वर्षापूर्वी मला एक व्हिडिओ माझ्या समोर आला की तिकडे स्वामी समर्थांचं आहे म्हणून की दारू सोडवतात कोयना नगर, आपलं कराडच्या इथे आहे ते कोयना नगरला.
कुठे? अच्छा, अच्छा. हां, हां.
तो मठ आहे, नाना महाराज म्हणून आहेत तिथे.
अरे बापरे! हां.
हा, तर तिथे दर गुरुवारी असतात, भरपूर गर्दी असते, पाचशे सहाशे लोक असतात, फक्त गुरुवारीच असतो तो कार्यक्रम.
हं. हं, हं. अच्छा! हां.
हा, तर हा हा, एक तुम्ही इथलं ऐकलं असेल डोंजेचं निळ, हा, तसंच विधी तिथे पण आहे.
मी पहिल्यांदा ऐकते पण हे. <unintelligible> हां. हां, हां, हां.
तर झालं असं की ते तारक मंत्राचं तीर्थ दिलं की त्यांना आहे ना त्रास व्हायचा, पण ते मान्य नाही करायचे की मला तो दारूमुळे होतोय.
हं. हां.
पण नंतर असं व्हायला लागलं की ते घरीच नाही यायचे, कुठेतरी पडलेले असायचे.
अच्छा, अच्छा. हां.
मग ते त्यांच्या मनाला लागत होतं की हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. मग ते मला विचारायला लागले की काहीतरी कर, काहीतरी कर.
हां.
मग मी त्यांना म्हटलं की असं असं आहे, तुमची इच्छा असेल तर. मग ते मानत होते स्वामींना.
हां, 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 हां. हां, हां, हां.
मग ते मला म्हणाले की तू सांगशील तिथे मी जायला तयार आहे. ते अक्षरशः पिलेल्या अवस्थेतच तिथे पोहोचले.
बापरे! हां, हां.
आणि पहिल्याच गुरुवारी गेले. पाच गुरुवार करायचे असतात, त्यांनी कधी केले नाही पाच गुरुवार, पण पहिल्याच गुरुवारी गेले आणि त्यांना फरक पडला.
हां, हां. वाह!
<chuckles>
बापरे!
मग त्यांनी जवळ-जवळ तीन चार महिने सोडली पहिल्या वेळेस.
हं, हं, हं. मग तिथे काय औषध देतात का ते?
आणि नाही नाही औषध बिवषध काय नाही देत ते, फक्त एक शपथविधी असतो शंकराच्या पिंडीवर हात ठेवून.
मग? अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि विभूती देतात ते आपली महाराजांची तारक आपलं ते काय हवन करत असतील ते.
हां, हं.
पण ते हो मी पाठवेल पाठवेल तुम्हाला.
मला पत्ता पाठवा ताई तो असेल तर हां. हं, हां, हां.
आणि मग त्यांनी पुन्हा घेतली तीन महिन्यांनी.
अच्छा. हां, हां.
बॉसचा बर्थडे होता तर तेव्हापासून पुन्हा सुरू झालं. मग त्यांचे ऍक्सिडेंट हे ते असं सगळं सुरू झालं. तर त्यांनी सांगितलं होतं तिथे आधी ते अडीच तासाचं प्रवचन देतात की जर तुमच्या हातून असं चूक झाली तर काय होऊ शकतं.
बापरे! हां, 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 हां. ओह! आणि तसंच झालं.
तसंच झालं. मग दोन तीन महिने ते पिले आणि पुन्हा गेले.
अरे बापरे!
मग तेव्हापासून सोडली तर एक दीड वर्ष ते पिलेच नाहीत.
हां. हं. हां.
नॉनव्हेज पण नाही आणि दारू पण नाही. मग ते अकरा माळी जप, रोजच्या अकरा माळी जप सकाळ संध्याकाळ खाल्ल्याशिवाय, म्हणजे खायच्या आधी ते करतात.
अरे वाह!
ते माळी झाल्याशिवाय ना ते करत नाही, जप झाल्याशिवाय जेवण वगैरे काही करत नाही.
हां, हां, हां. अरे वाह! हां.
मग पुन्हा आता जानेवारी महिन्यात त्यांचा काहीतरी भावासोबत झालं. मग त्यांनी घेतली आणि तो दिवस होता पौर्णिमेचा.
हं, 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 हं.
ते पौर्णिमेच्याच दिवशी त्यांचा पाय जो लागलं, ऍक्सिडेंट झाला अ छोटासा, तर त्याची सूजच उतरत नव्हती.
हं. अरे! हं. बापरे! हां, हां.
हा मग तेव्हा पण ते पंधरा एक दिवस पिले. मग पुन्हा त्यांच्या लक्षात आलं की मला तिथे जायला लागेल, क्षमा मागायला लागते तिथे गेल्यावर.
हं, हं. <chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ते जाऊन त्यांनी क्षमा मागितली आणि तो पाय त्यांचा बरा झाला.
हं. बापरे!
हो.
कमाल आहे.
हा आणि झाला म्हणजे त्या तेवढ्यापुरती ती सूज उतरली.
हं, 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 हं.
तेव्हा ते बोलले होते की मी पाच पाच गुरुवार येईल म्हणून.
अच्छा. हां, हां.
पण त्यांना जमलं नाही कारण त्यांना हार्टचा पण त्रास आहे, डिप्रेशन पण आहे.
अरे!
तर मग ते तिथपर्यंत असं जायला त्यांना होत नाही जरा.
अरे! हां, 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 हां.
मग पुन्हा दोन महिने तसेच गेलेत.
हं, हं.
मग आम्ही अक्कलकोटला गेलो. ते पाय खूप सुजायचे.
हं.
एक सुजा ज्याला लागलं होतं तो तो सुजायचाच, पण दुसरा ज्याला नव्हतं लागलं उजवा पाय तोही सुजायचा.
हां, हां. अगो बाई!
हो.
हां.
मग मुलीची सुट्ट्या होत्या माझ्या, आम्ही म्हटलं होतं की अक्कलकोटला जायचं.
हं, हं.
तर अक्कलकोटला गेलो आणि त्याच दिवशी त्यांच्या दोघं पायांची सूज उतरली.
हं. कमाल! किती कमाल ताई.
<chuckles> खूप म्हणजे त्यांचा इतका विश्वास बसला ना स्वामींवर आता की ते बोलतात काहीही झालं तरी स्वामींची सेवा सोडायचीच नाही.
<chuckles> <laughs> खरंच ना.
<chuckles> आणि आम्ही गाणगापूरला जाणार होतो दर्शनाला.
हां, हां.
अक्कलकोट वरून आम्ही गाणगापूरला गेलो.
हं, हं.
उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून का काय, पण माझ्या मुलीला असा त्रास कधीच होत नाही, पण त्या दिवशी माझी मुलगी अक्षरशः चक्कर येऊन तिथे संगमाच्या इथे जे टॉयलेट आहे तिथे पडली.
हां. अरे, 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 अरे!
संगमात आम्ही पाय धुतले आणि ती बोलली, मम्मी मला दिसतच नाहीये.
हां. अय्या!
मग मला असं वाटलं होत असेल नॉर्मल, ऊन आहे भरपूर.
बरोबर. हां, हां.
खूपच ती बोलली, मम्मी मला नाही दिसत आहे. मग थरथरायला लागली. मग ती म्हणते मला वॉशरूम आली मम्मी. मग मी तिला वॉशरूमला घेऊन गेली तर ती तिथे पडली आणि बेशुद्ध झाली ती तिथे.
हां.
सगळं तिचे कपडे भरलेत.
अय्या! अरे, अरे!
मी इतकी घाबरली, म्हटलं काय झालं असेल. मी तिला म्हटलं नाही बेटा तू उठ, आपण नाही जायचं दर्शनाला.
हं, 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 हं.
तर ती लगेच उठून बसली. मग तिने सगळं स्वच्छ केलं.
हां.
मग आम्ही कपडे पण नव्हते नेले. मग तिच्या पप्पांनी कपडे आणलेत कुठनं तरी असं दुकानातनं, ते गाणगापूरचे असतं ना ती धोती लुंगी वगैरे, ते आणलं आणि आम्ही तिथेच तिला पंख्यासमोर बसवलं.
आई गं! हो, हो, हो. हां.
ती म्हणे मला नाही जायचं दर्शनाला, नाही जायचं, रूमवर घेऊन चल अक्कलकोटला.
हं. हं, हं.
मग आम्ही गाडी केली, तिला थोडं खाऊ घातलं आणि गाडी करून निघालो. आठ दहा किलोमीटर आम्ही लांब आलो आणि त्या ड्रायव्हरशी असंच बोलणं झालं, हे चहा प्यायला उतरले तेव्हा, की आमचं दर्शन पण नाही झालं.
हं, हं. हां.
तर ते बोलले, अरे असं कसं बिना दर्शनाने जातायत तुम्ही.
हां, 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 हां.
मग हे म्हणाले माझ्या मुलीला असं असं झालं तर आम्ही लगेच निघालो की कोण ना आता तिथे जाईल दर्शनाला आणि लाईनमध्ये उभं राहिले.
हं, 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 हं.
तर ते त्यांना त्या ड्रायव्हरला कसं तरी झालं. ते म्हणाले नाही दादा तुम्ही इथपर्यंत आलेत ना, तुमचं काहीतरी असेल म्हणून तुम्ही तिथपर्यंत नाही पोहोचू शकत.
हां.
तुम्ही मला आधीच सांगायला पाहिजे होतं की असं असं झालं, तर आम्ही घाबरलो होतो.
हो. हां, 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 हां.
मग त्यांनी परत गाडी वळवली, आम्हाला नेलं गाणगापूरला आणि हो, आमचं दर्शन इतकं छान झालं की मला एक्सेप्ट म्हणजे असं वाटतच नव्हतं की माझं दर्शन एवढं छान होईल.
बापरे! कमाल. हो.
आरती नाही झाली भले ठीक आहे, पण ते म्हणाले त्यांनी डायरेक्ट त्या पुजाऱ्यांजवळ नेलं, माझ्या मुलीला तीर्थ दिलं आणि लगेच बरी झाली ती.
हां, हां. कमाल ना ताई.
तीर्थ हो.
एवढी ताकद आहे स्वामींची, दत्तांची.
तेच ना, तीर्थ दिलं आणि आम्ही सुखरूप एकदम, म्हणजे असं वाटतच नव्हतं हिला काही झालंय मग.
बघा.
<chuckles> मला एवढा त्या दिवसपासून हे झालं ना की आता आमचं काही नाही, नोकरी बिकरी आता सध्या काहीच नाहीये, पण सगळं व्यवस्थित चालू आहे.
किती कमाल. हं. हां. तरी पण.
मी माझं टेलरिंगच करते थोडंफार, त्याच्यात माझं सगळं व्यवस्थित होतं.
हां, हां, हां. कमाल आहे हो ताई.
हा,
स्वामींची सेवा.
खूप. आणि माझ्या मुलीला अक्षरशः फर्स्ट सेमिस्टर, आता ती दहावी पास झाली, अकरावीला ऍडमिशन घेतलं.
<coughs> हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
तर फर्स्ट युनिट टेस्टला तिला नाईन्टी पर्सेंट आले होते. तर आम्ही म्हटलं ही खूप छान करते, छान करते.
बापरे!
आणि सेकंड सेमिस्टर झालं तिचं, ते पण तिला खूप छान गेलं.
हां. हं, हं.
आणि नंतर मागच्या वर्षाच्या नोव्हेंबरच्या अमावस्येलाच माझ्या मुलीला ऍडमिट करायला लागलं, किडनी स्टोन म्हणून असं डिटेक्ट झालं.
अगं
तर तिचं ते सेमिस्टर पूर्ण खराब गेलं. मग मी तिला रोज तारक मंत्राचं तीर्थ देत होती आणि आता तिला नाईन्टी वन पर्सेंट आलेत.
हं, हं. काय म्हणता?
रोज. हो.
वाह!
तर ती रोज न चुकता पेपरला जायच्या आधी स्वामींच्या पाया पडून तीर्थ घेऊन असं आम्ही तिला हे केलं करायचो.
हं.
खूप घाबरायची, मम्मी माझं ते सेमिस्टर अजिबात चांगलं गेलं नाही. म्हटलं तू स्वामींवर विश्वास ठेव, तुझं खूप छान होईल.
हं.
आणि खरंच नाईन्टी वन पर्सेंट आले.
अरे वाह! किती छान ताई.
<laughs> खूप म्हणजे खूप अनुभव दिलेत.
अभिनंदन तिचं, तिला सांगा.
<laughs> धन्यवाद.
ती पण करते ना स्वामींची सेवा?
हो हो हो, करते करते.
हां, हां. कॉलेज मिळालं असेल ना चांगलं तिला?
कॉलेज हो, आता अजून लिस्ट लागली नाहीये.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, पण मिळालं.
मिळेल तिच्या मनासारखंच होईल बघा.
आणि खूप घोर कष्टोद्धारणचा पण मला खूप अनुभव आहे. बाईक चोरीला गेली होती, ती पण मी एकावन्न वेळा कधी नाही केलं, पण अंजली ताई होत्या त्या ग्रुपमध्ये मी जॉईन होती.
हां, हां. हं.
त्यांना फोन केलेला, त्यांनी म्हटलं एकावन्न वेळा की रोज एक घोर कष्टोद्धारण स्तोत्र म्हणा.
हं, हं.
तर ते माझ्याकडनं होत नव्हतं.
हं, हं.
ही कोरोनाच्या काळातली गोष्ट आहे. मी एकच दिवस अकरा वेळा केलं असेल आणि ती गाडी आमची परत मिळाली आठ दिवसांनी.
हां, हां, हां. वाह!
<laughs>
किती हो, गुरुष्टुप धरून स्तोत्रात फार ताकद आहे ताई.
खूप खूप. आता तर मी कधी गाडीवर जरी जात असली आणि मला भीती वाटली तरी मी ते बोलते आणि माझं काम लगेच होतं.
हां ना. <chuckles> अरे वाह!
<laughs> इव्हन माझ्याकडे जर जास्त ब्लाऊज आले, मला जर ते होत नसेल तर मी तेव्हाही बोलते, लगेच माझं कम्प्लीट होतं.
हां, हां. अरे वाह! <chuckles> किती छान, किती छान ताई.
<laughs> तेच ना.
किती ऐकून समाधान होतं.
हो ना, मलाही तुमच्याशी बोलून फार बरं वाटतंय, कारण खूप दिवसांपासून मी ट्राय करत होती आणि माझ्या लक्षातही नाही राहायचं.
<laughs> हां.
मी दुकानावर असायची ना, तर कोण ना कोण येऊन बसायचं. तर मी म्हटलं एकदा संडेला करते, मग संडेला घरची कामं असायची, म्हटलं जाऊ दे आता लावून बघते फोन.
हं. बरोबर. <laughs> किती छान, किती छान.
<laughs>
खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हो ताई.
आणि मला तो ॲड्रेस पाठवा हां ताई.
हो हो हो, तुमचा याच्यावरच मी व्हॉट्सअपला मेसेज पाठवते.
ह्या नंबरवरच पाठवा. हां. हां.
चालेल चालेल, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.